सगळ्या स्वामी भक्तांना कोजागिरी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. मी आज कोजागिरी पौर्णिमाविषयी माहिती सांगणार आहे, कारण काही जणांना एवढंच माहिती असतं की मसाले दूध करायचं आणि चंद्राच्या प्रकाशात ठेवून ते दूध आपण प्यायचं. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे कोण जागत आहे हे कोजागिरी पौर्णिमेचा अर्थ आहे. आणि कोजागिरी पौर्णिमेला माता लक्ष्मी, भगवान विष्णू, स्वतः इंद्रदेवही हे पृथ्वी तलावर वास करत असतात. घरोघरी बघत असतात की माझ्यासाठी कोण जागत आहे, कोण सेवा करत आहे आणि कोण झोपलेले आहे. माता लक्ष्मी स्वतः प्रत्येकाच्या घरी जाऊन पाहते आणि भगवान विष्णूंना सांगते की आपल्याला कुठे वास करायचा आहे. अलक्ष्मी आणि लक्ष्मी दोघेही घरी येत असतात. या दिवशी अलक्ष्मी कोणाच्या घरी प्रवेश करते ते मी आज तुम्हाला सांगणार आहे. कोजागिरी पौर्णिमा असून सुद्धा ज्यांचे दरवाजे बंद आहेत, ज्यांच्या घरात आणि दारात दिवा प्रज्वलित केलेला नाही किंवा ज्यांच्या घरात कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी देवांची सेवा होत नाही, देवांचे नाम घेतले जात नाही, त्या घरी अलक्ष्मी जाते. आणि याच्या उलट जिथे सगळे दरवाजे उघडे असतात, स्वच्छ असतात, दिवे लावलेले असतात, फुलांची माळा लावलेली असतात, जिथे घरातील सगळे जागरण करतात, देवाचे नामस्मरण घेतात, अशा घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. आणि लक्ष्मी माता किमान वर्षभर तरी आपल्या घरात वास करते. आणि आपण प्रत्येक कोजागिरी जर अशी साजरी केली तर माता लक्ष्मी भगवान विष्णूंना पण आपल्यासोबत घेऊन येते. जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी असते. कोजागिरी पौर्णिमेच्या अगोदर भगवान विष्णूंचा फोटो किंवा मूर्ती घ्या. आपल्या पौर्णिमेच्या दिवशी सेवा, आपल्याला पौर्णिमेच्या दिवशी सेवा करायची आहे तर या दिवशी जास्तीत जास्त व्यंकटेश स्तोत्र म्हणायचे आहे. जमेल तेवढे स्त्रीसूक्त म्हणायचे आहे. स्वामी समर्थ महाराजांचा जप जेवढा शक्य होईल तेवढा आपण करायचा. आणि पौर्णिमा आहे, दूध आपण आठवतो ते दूध आठवल्यानंतर चंद्राच्या प्रकाशाखाली ठेवायचे आणि ते दूध देवाला प्रास प्रसाद म्हणून द्यायचे आणि को नंतर आपण ते प्यायचे. या दिवशी काळे कपडे घालू घालायचे नाहीत. कोणालाही पैसे देऊ नका किंवा कोणाकडूनही पैसे घेऊ नका. या दिवशी केस कापणे, नखे कापणे टाळावे. मांसाहार करू नये, भांडणे करू नयेत, झोपू नये, कोणाचीही निंदा करू नका. आपल्याला या दिवशी काही समिधा आणायच्या आहेत. देशी गाईच्या गोवऱ्या, हवनकुंड, तांब्याचं किंवा घरात जे काही मातीची वस्तू असेल ते घेऊ शकतात. त्यावर आपण हवनकुंडात समिधा आणि ठेवा. समिधावर गाईच्या गोवऱ्या ठेवा, कापूर ठेवा आणि हे सगळे देवापुढे प्रज्वलित करायचं आहे. एकशे आठ कमळगट्ट्यांचे मणी किंवा माळ आणायची. हवनकुंडाभोवती छान रांगोळी काढा, फुले ठेवा, गुलाबाची फुले, झेंडूची फुले ठेवायची. कमळगट्ट्यांच्या प्रत्येक मणी कुंडात सोडताना हा मंत्र म्हणायचा आहे, ओम श्री महालक्ष्मी नमो नम स्वाहा. प्रत्येक मणी आपण हा मंत्र म्हणून सोडायचा किंवा ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे नमो नम स्वाहा असं म्हटलं की कमळगट्ट्याचा मणी होमकुंडात सोडायचा. कमळगट्ट्यांचे मणी हे कमळाचे मणी आहेत आणि कमळ माता लक्ष्मीला खूप आवडते, खूप प्रिय आहे. या मंत्राने जो कोणी हवन करेल त्याच्या घरात भरभरून माता लक्ष्मीची कृपा होईल. आणि त्यानंतर अकरा माळी ओम श्री महालक्ष्मी नमो नम या मंत्राचा जप करावा. संध्याकाळी सात वाजता हे हवन करायचे आहे. मणी कसे हवनात टाकावे असे मनात सुद्धा आणू नका. हे हवन करून बघा तुम्हाला किती फरक पडतो. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे हवन आहे. श्री स्वामी समर्थ. आणि आपल्याला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये कोणते मंत्र म्हणायचे आहेत ते खालील माहिती तुम्हाला दिलेली आहे.